निवडणूक प्रक्रियेत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ठरवलेल्या वेळेपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेण्याची संधी देण्यात आली होती. या प्रक्रियेनंतर निवडणूक रिंगणातील अंतिम उमेदवारांची संख्या स्पष्ट झाली असून 558 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज वापस घेतलेत. त्यामुळे प्रत्यक्ष लढतीचे चित्र आता समोर आलंय.
अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी विविध पक्षांतर्गत हालचाली, चर्चा व बैठका सुरू होत्या. काही उमेदवारांनी पक्षाच्या आदेशानुसार किंवा परस्पर समेटातून उमेदवारी मागे घेतली, तर काही ठिकाणी थेट लढती निश्चित झाल्या. या महापालिका निवडणुकीमध्ये बंडखोरांचा फटका पक्षाला बसू नये यासाठी सर्व महत्त्वाचे पक्ष, अपक्ष अर्ज भरलेल्या आपल्या उमेदवारांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करताना दिसून आले. त्यामुळे बंडखोरी केलेले कोणकोणते उमेदवार अर्ज मागे घेतात याकडे सर्वच राजकीय पक्षाचे लक्ष लागले होते. प्रभाग क्रमांक 21 मधून एकूण 21, प्रभाग क्रमांक 22 मधून 44 तर प्रभाग क्रमांक 27 मधून 26 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 6, 12, 13, 14 मधून 41 अर्ज परत घेण्यात आले आहेत. 558 उमेदवारांनी अर्ज माघारीनंतर आता अंतिम उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येणार असून निवडांचे वाटप झाल्यानंतर प्रचाराला अधिक वेग येण्याची शक्यता आहे.